हक्कासाठी पुन्हा एकदा मी या ठिकाणी कोल्हापूर धर्मप्रांत कोल्हापूर याचे सन्माननीय बिशप साहेब आणि कोल्हापूर धर्मप्रांताचे सर्व माननीय याजकगण आणि धर्मप्रांतामधील असणाऱ्या सर्व 55 मंडळ्या या सर्वांच्या वतीनं यावेळेस या समस्त जो या ठिकाणी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आहे त्याला मी पाठिंबा जाहीर करत आहे आणि ख्रिस्ती समाजाचा घटक या नात्याने हे उपोषण हे आमचं आहे या उद्देशानं, या अंतकरणानं आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. सदरच्या या प्रसंगामध्ये अनेक विचारवंतांनी आपले मनोगत व्यक्त केलं आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही या देशामध्ये राहत असताना संविधानानं दिलेले आमचे अधिकार याविषयक अतिशय सुंदररित्या जनजागृती केली, मार्गदर्शन केलं आणि निश्चित अर्थानं याच गोष्टीचा दुवा घेऊन मी पुढे जात असताना मला आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगावंच वाटतं, कारण की ज्यावेळेस आम्ही ख्रिस्ती समाज म्हणून या भारतामध्ये राहतो त्यावेळेस घटनेमधील संविधान 25 मधील अधिकार आम्हा सर्वांना ज्ञात आहेत, माहीत आहेत. तरी देखील असे काही प्रसंग याच देशामध्ये आम्ही वास्तव्य करीत असताना ज्यावेळेस घडतात त्यावेळेस खरोखर परकेपणाची भावना निर्माण करणारे विचार अजून देखील समाजामध्ये कार्यरत आहेत याचा अतिशय आम्हाला खेद वाटतो. खऱ्या अर्थानं ख्रिस्ती समाज काय आहे, ख्रिस्ती विश्वास काय आहे, ख्रिस्ती सिद्धांत काय आहे हे खऱ्या अर्थानं जर आम्हाला समजलं तर नक्कीच ही परकेपणाची आणि द्वेष भावना, कलुषित भावना जी समाजामध्ये पसरवण्याचं काही समाज विघातक, समाज कंटक प्रयत्न करत आहेत त्यांचं मन साफ झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व बंधू भगिनींनो, संविधान ज्याप्रमाणे आम्हाला देशावर प्रेम करण्यासाठी सांगतं त्याप्रमाणे बायबल देखील, ज्या बायबलवर आम्ही विश्वास ठेवतो ते बायबल देखील तुम्ही ज्या देशामध्ये राहता त्या देशावर प्रेम करण्यासाठी, त्या देशाच्या ज्या काही घटना आहेत त्या पाळण्यासाठी प्रोत्साहित करतात. ज्याप्रमाणे देशाचं संविधान जातीय व्यवस्थेचा निषेध करतं त्याप्रमाणे बायबल देखील या जातीय व्यवस्थेचा निषेध करत आहे. ज्याप्रमाणे संविधान एकमेकांवर प्रीती, समान हक्क, न्याय हक्कानं जगण्यासाठी आपला विश्वास घेऊन चालण्यासाठी मार्गदर्शन करतं, त्याप्रमाणे बायबल देखील एकमेकांवर प्रीती कर, शत्रूवर देखील तू प्रेम कर, हे बायबल आम्हाला मार्गदर्शन करत आहे. आणि म्हणून या देशामध्ये वास्तव्य करणारा जो ख्रिस्ती समाज आहे तो देशातील संविधानाला धरून चालणार आहे, कारण की संविधानाचा जो सारांश आहे तो सारांश देखील आम्हाला बायबलमध्ये पाहायला मिळत आहे. बऱ्याचदा ख्रिस्ती समाजाकडे पाहत असताना ख्रिस्ती समाज लोक अशा पद्धतीनं पसरवण्याचा प्रयत्न करतात की हा समाज 150 वर्षापूर्वी अस्तित्वात आला. 200 वर्षापूर्वी ज्यावेळेस मिशनरी भारतात आले त्यावेळेस या ख्रिस्ती समाजाची निर्मिती भारतामध्ये झाली. पण मला आज या माध्यमातून आपल्या सर्वांना हे सांगू द्या की हा ख्रिस्ती समाज या 150 आणि 200 वर्षापूर्वीचा नाही, तर हा ख्रिस्ती विश्वास पहिल्या शतकामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचा जो अनुयायी संत थोमा जो भारतामध्ये आला त्यावेळेस पासून हा ख्रिस्ती विश्वास आहे. म्हणजे ख्रिस्ती विश्वासाचं अस्तित्व जे आहे ते जे 150 वर्षापूर्वीच्या चौकटीमध्ये बांधण्याचा आणि लोकांच्या मनामध्ये चुकीचे समज पेरण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना मला हे सांगायचं आहे, ख्रिस्ती विश्वासणारा हा 150 वर्षापूर्वीचा नाही तर पहिल्या शतकापासून भारतामध्ये काम करणारा आहे आणि भारतासाठी काम करणार आहे. या देशाच्या विकासामध्ये, देशाच्या जडणघडणीमध्ये आणि स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये जर आपण सुशिक्षित असाल आणि जर अभ्यासक असाल, जर इतिहासाची थोडीफार माहिती जर तुम्हाला असेल आणि थोडं ज्ञान तुमच्याकडे असेल तर जरा इतिहासाची पानं चाळून बघा की त्या इतिहासामध्ये देखील देशाच्या विकासामध्ये आणि स्वातंत्र्यामध्ये ख्रिस्ती समाजाचा हा फार मोठा सहभाग आहे आणि हे कोणीही विसरता कामा नये. हा तो ख्रिस्ती समाज आहे. या ख्रिस्ती समाजाचं फक्त स्वातंत्र्यासाठीच नव्हे तर देशाच्या तंत्रज्ञानाच्या विकासामध्ये, देशाच्या वैज्ञानिक विकासामध्ये, देशाच्या एवढंच आम्हाला शेती प्रधान म्हटलं जातं, शेतीच्या विकासामध्ये, हॉस्पिटल व्यवस्थेमध्ये, वैद्यकीय सेवेमध्ये, शैक्षणिक सेवेमध्ये, सामाजिक सेवेमध्ये आणि ज्यांना कोणी स्वीकारलं नाही अशा लोकांना स्वीकारण्याची मानसिकता दाखवणारा हा ख्रिस्ती समाज आहे. तुम्ही देशाच्या इतिहास थोडासा चालून पहा. याच ख्रिस्ती समाजाचे जे नेतृत्व आहेत, ज्यांना भारतरत्न देखील मिळालेलं आहे, आमच्या मदर तेरेसा जे आहेत, ज्यांना रस्त्यावर टाकण्यात येत होतं, ज्यांना कोणी त्यांचे परिवार देखील ज्यांच्या जखमा पाहून त्यांच्या जवळ येत नव्हतं, अशा लोकांना देखील स्वीकारणारा, अशा लोकांची सेवा करणारा देखील आमचा ख्रिस्ती समाज आहे. आज या महाराष्ट्रामध्ये देखील महाराष्ट्राच्या शैक्षणिक चळवळीमध्ये, वैद्यकीय चळवळीमध्ये, सामाजिक चळवळीमध्ये देखील या समाजाचं फार मोठं योगदान आहे. आणि इतका मोठा इतिहास असणार, इतकं मोठं योगदान असणारा ख्रिस्ती समाजाला आज देखील परकेपणाची भावना मिळते. याच्यापेक्षा कोणतंही वाईट आणि याच्यापेक्षा मनाला खेद लावणारी कुठलीही गोष्ट नाहीये. आज खरंच आमच्या या समाजाच्या पाठिंब्यासाठी आलेल्या सर्व समाजाचं मी खरंच मनापासून आभार मानतो. कुठंतरी आमच्यामध्ये ती प्रीती आहे, ती ऐक्यता आहे. मी असं म्हणत नाही की सर्व, पण काही हातावर मोजणारा तुरळक गट जो आहे, जो इतर समाजाची देखील दिशाभूल करत आहे, अल्पसंख्यांच्या विरुद्ध मनामध्ये कलुषित विचार पेरण्याचा प्रयत्न करत आहेत आणि अशा विचारांपासून सावध करण्यासाठी, अशा विचारांना योग्य ते संविधानाने उत्तर देण्यासाठी आज हा ख्रिस्ती समाज या ठिकाणी एकत्रित आहेत. पश्चिम महाराष्ट्र, महाराष्ट्र, जसं या ठिकाणी आमच्या आमदारांनी सांगितलं की ही फक्त सुरुवात आहे. जर वेळ प्रसंगी पडली तर 1 लाख ख्रिस्ती लोक याच जिल्ह्यामध्ये यायला मागे पुढे बघणार नाहीत आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं ख्रिस्ती समाजातील ऐक्यता पण शांततेच्या, प्रीती आणि संविधानाच्या योग्य मार्गाने देखील आम्ही हे आंदोलन उभे राहू. या ठिकाणी या माध्यमातून मला हेच सांगायचं आहे की बायबल आम्हाला काय सांगतं, देशाचं संविधान काय सांगतं आणि देशाच्या जडणघडणीमध्ये ख्रिस्ती विश्वासणाऱ्यांचा असणारा सहभाग होता, आहे आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये देखील असणार. हा देश माझा आहे, या भारत देशाचा मी आहे आणि या देशाचा मला अभिमान आहे, कारण की माझ्या देवानं या देशामध्ये मला निवडलेलं आहे, या देशामध्ये मला त्यानं पाचारण केलेलं आहे, या देशामध्ये त्या देवाची सेवा करण्याची संधी दिलेली आहे. आणि म्हणून संविधान जर मला सांगतं, माझा विश्वास मी जाहीरपणे सांगू शकतो, तर आज मी माझा विश्वास तुम्हाला सांगतो की माझ्या देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याचवर विश्वास ठेवितो त्याचा नाश होऊ नये तर सार्वकालिक जीवन प्राप्त होईल. हा माझा विश्वास आहे. माझा विश्वास जाती व्यवस्था पसरत नाही, माझा विश्वास धर्म व्यवस्था प्रस्थापित करत नाही, तर माझा विश्वास लोकांचं मन बदलतो, माझा विश्वास लोकांचं जीवन बदलतो, माझा विश्वास लोकांना पापातून बाहेर काढतो, माझा विश्वास लोकांना व्यसनाधीनतेच्या बंधनातून बाहेर काढतो आणि सन्मानानं स्वतंत्रित एक मानव म्हणून जीवन जगण्याचा अधिकार देतो. आणि अशा विश्वासाला जर कोण या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न करत असेल तर ख्रिस्ती समाज जो आहे प्रभू येशू ख्रिस्ताच्याच शिकवणीने या ठिकाणी येऊन आपला निषेध या ठिकाणी व्यक्त करत आहेत. मी पुन्हा एकदा या ठिकाणी जमलेल्या सर्व माझ्या समाजातील पुढारी आणि सर्व इतर समाजातील पुढारी, सर्व माझे बंधू भगिनी, सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आणि विशेष करून कोल्हापूर जिल्ह्याचे जे आमचे पुढारी आहेत आणि विशेष करून आमचे बापू, अब्राम बापू, आमचे प्रिय आमदार राजू आवळे साहेब यांचं मी सदैव मनापासून आभार मानतो की ख्रिस्ती समाजासाठी मी आजपर्यंत माझा वैयक्तिक अनुभव सांगतो, जिथं जिथं गरज घडलेली आहे हे बंधू त्या त्या ठिकाणी उभारलेले आहेत आणि फक्त उभारलेलेच नाहीत तर त्यांनी मदत देखील केलेली आहे. आम्ही कोल्हापूर धर्मप्रांत आणि ख्रिस्ती समाजाचा प्रतिनिधी या नात्याने आणि एक धर्मगुरू या नात्याने हा विश्वास मी या दोन्ही नेतृत्वांना देतो की आम्ही सदैव आपल्या पाठीशी आहोत. जिथं जिथं आपण आम्हाला बोलवाल त्या ठिकाणी आम्ही आहोत. कोल्हापूर जिल्हा जसा तत्पर आहे तसं सांगली जिल्ह्यानं देखील गेल्या वर्षामध्ये आपली चुणूक दाखवलेली आहे आणि जवळजवळ 30 ते 40 हजार लोक संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातून त्या ठिकाणी उभे राहिले आणि एकच आवाज होता, त्याला सर्वांनी प्रतिसाद दिला. हे नेतृत्व जे होतं, हा जो मोर्चा जो होता फक्त समाजानं काढला होता. त्यामध्ये देखील आमचे सांगली जिल्ह्याचे जे नेतृत्व आहेत, आमचे गॅब्रिएल असतील, सॅमसंग असतील, मेजर आकाश असतील, आमचे गॅब्रिएल अल्बर्ट साहेब असतील आणि आमचे सर्वजण राम कांबळे सर आणि सर्व माझे जे सामाजिक कार्य करणारे सांगली जिल्ह्याचे नेते, त्यांना देखील मी आश्वस्त करतो की आपण जिथं जिथं उभा राहाल ख्रिस्ती समाजासाठी आम्ही तुमच्या बरोबर आहोत. धन्यवाद आणि पुन्हा एकदा याला शुभेच्छा. बोलो येशू मसीह की, बोलो जिंदाबाद खुदा येशू मसीह की, बोलो येशू मसीह की.